नमस्कार मंडळी, तर अचानक घरी पाहुणे आले आणि घरात भाजीला काहीच नसेल तर बनवा हा खमंग खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारा पोटभरीचा पदार्थ. एकदा बनवलं की नेहमीच बनवाल, इतका चवीला जबरदस्त, बनवायलाही अतिशय सोपा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ मी न चाळताच घेतलेलं आहे. आपण आता हे परातीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी बारीक रवा यामध्ये घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर 2 चमचे कडकडीत तेलाचा मोहन यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेऊया. इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण चपातीला कणिक मळतो ना त्यापेक्षा थोडीशी घट्ट कणिक आपल्याला इथे मळून घ्यायची आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. त्याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही कणिक मळून झालेली आहे. हे बघा, आपण चपातीला कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट कणिक मी इथं मळून घेतलेली आहे. हे बघा, आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं ही कणिक चांगली मुरू द्यायची आहे. आपली कणिक छान अशी मुरती आहे तोपर्यंत आपण पुढील तयारी करूया. त्यानंतर इथं मी एक कुकर घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी तुरीची डाळ घालायची आहे. आता ही डाळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता डाळीपेक्षा तिप्पट पाणी यामध्ये घालायचं आहे, म्हणजे 1 वाटी डाळ होती त्यासाठी 3 वाट्या पाणी यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया, पाव चमचा हळद. त्यानंतर कुकरचं आपल्याला झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथं आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. त्यानंतर गॅस आपण बंद करूया आणि कुकर पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इकडे 15 मिनिटे झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपले पीठ छान असं मुरलेलं आहे. पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचंय.
तर इथं आपलं हे पीठ चांगलं मळून झाल्यानंतर यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. आपण चपातीला गोळा काढतो ना, अगदी सेम त्याच पद्धतीने छोटासा गोळा काढून घेऊया. याला हातावर छान असं गोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर पोलपाटावर ठेवून चपातीप्रमाणे पातळ लाटून घ्यायचा आहे. आता हा गोळा लाटत असताना थोडासा तेलाचा हात लावायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही सुक्कं पीठही लावून घेऊ शकता. त्यानंतर याला लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा गोळा लाटून झालेला आहे. हे बघा, चपातीपेक्षा थोडासा पातळ लाटून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे लाटून घेऊया. तर इथे आपले सगळे गोळे लाटून झालेले आहेत. तर एकूण 4 चपात्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता यामधली एक चपाती मी पोलपाटावर ठेवून घेतेय. त्यानंतर ह्या चपातीवरती आपल्याला तेल लावून घ्यायचंय. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. चपातीला तेल लावून झालं की दुसरी चपाती यावर ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला यावर तेल लावून घ्यायचंय. दुसऱ्या चपातीला तेल लावून झालं की तिसरी चपाती यावर ठेवून घ्यायची आहे. तर यावर देखील आपण तेल लावून घेऊया. तर इथे आपल्या तिसऱ्या चपातीला तेल लावून झालं की चौथी चपाती यावर ठेवून घेतेय आणि यावर देखील तेल लावून घेते. तर इथे आपल्या सगळ्या चपात्यांना तेल लावून झालं की याची आपण गुंडाळी करून घेऊया. तर गुंडाळी आपल्याला अशी टाईट करून घ्यायची आहे, सैलसर करायची नाहीये. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे आपली गुंडाळी तयार झालेली आहे. आपण आता ही गुंडाळी मधोमध कट करून घेऊया.
तर इथे आपली ही गुंडाळी कट करून झालेली आहे. आपण आता ही वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यावर आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण गुंडाळ्या ठेवून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती 15 मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. इकडे 10 ते 15 मिनिटं झालेली आहे, त्यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ह्या गुंडाळ्यामध्ये आपल्याला सुरीचं टोक रोवून बघायचंय. हे बघा, ह्या सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपल्या ह्या गुंडाळ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड होतात तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. तर आपला हा कुकर पूर्णपणे थंड झाला, त्यानंतर त्यावरचं मी झाकण काढलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपली ही डाळ मस्त अशी मौसूद शिजलेली आहे. हे बघा, आता ही डाळ आपल्याला चांगली घोटून घ्यायची आहे. तर इथे आपली ही डाळ छान अशी घोटून झालेली आहे. आपण आता हिला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालूया, पाव चमचा हिंग, त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये घालूया. आता हा लसूण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा लसूण आणि फोडणी चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर हा घातलेला कांदा आपण चांगला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घेऊया. कांदा आपला चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हा टोमॅटो देखील आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा टोमॅटो चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट, त्याचबरोबर 1 चमचा सांबर मसाला यामध्ये घालायचा आहे. यामुळे आपल्या डाळीला फार छान असा सुगंध येईल. छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपले सगळे मसाले छान असे एकजीव करून झाले की यामध्ये आपल्याला घोटलेली डाळ घालायची आहे. तर फोडणीमध्ये आपल्या डाळ घालून झाली की छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. म्हणजे डाळ तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी कुकरमध्येच 1 ग्लास पाणी घालतीये. आता कुकर छान असा विसळून पाणी घालायचं आहे.
त्यानंतर ही डाळ छान अशी मिक्स करून घेऊया. डाळ आपली चांगली मिक्स करून झाली की ह्या डाळीला मस्त अशी खळखळून उकळी आणायची आहे. तर इथे आपल्या डाळीला चांगली उकळी आली की यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर इथे आपली ही डाळ बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. तर इकडे आपल्या गुंडाळ्या देखील थंड झालेल्या आहेत. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याच्या वड्या कट करून घ्यायच्या. तर इथे आपल्या ह्या वड्या मस्त अशा कट करून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या वडीला मस्त असे लेअर सुटलेले आहेत. हे बघा, आपण आता ह्या तळून घेऊया. तर इकडे कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वड्या सोडून तळून घ्यायच्या. वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या वड्या छान अशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता अल्टी पलटी करत आपल्या ह्या वड्या दोन्ही बाजूने छान अशा खमंग खरपूस तळून झालेल्या आहेत. काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत, छान अशा लेअर सुटलेल्या आहेत. हे बघा, वरनं छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. हे बघा, आणि तोडूनही दाखवते, आतमधनं छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. तर आपली ही बट्टी बनवून तयार झालेली आहे आणि सोबतच तिखट डाळही बनवून तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.